शेती क्षेत्रामध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू मानून काम करण्याची गरज आहे. यासाठी विचारांची देवाणघेवाण होऊन सुसूत्रता ठेवून काम केलं पाहिजे. श्री दत्त कारखान्यानं क्षारपड जमीन सुधारणा कार्यक्रम राबवून शेतकऱ्यांचं हित जोपासलं आहे. राजारामबापू पाटील कारखान्यानंही त्यांच्या कार्यक्षेत्रात क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्प राबवल्यास सर्व ती मदत व मार्गदर्शन करण्यास आपण तयार आहोत, अशी ग्वाही श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजारामनगर इस्लामपूरचे चेअरमन प्रतीक पाटील यांच्यासह सर्व संचालक व कारखान्याच्या शेती अधिकाऱ्यांनी आज श्री दत्त साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या प्रकल्पांचा पाहणी दौरा केला. यामध्ये त्यांनी क्षारपड जमीन सुधारणा योजना, माती परीक्षण विभाग आणि शेडशाळ येथील देशीवान बीज बँकेला भेट देऊन माहिती घेतली. यावेळी गणपतराव पाटील बोलत होते. प्रारंभी श्री दत्त कारखाना कार्यस्थळी गणपतराव पाटील यांनी प्रतीक पाटील व सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून क्षारपड जमीन योजनेची संपूर्ण माहिती आणि आढावा सादर केला. चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी योजनेची माहिती दिली. सुपरकेन नर्सरी, सेंद्रिय शेती, पूरबुडीत क्षेत्रात बीट लागवड बीट लागवड, क्षारपड मुक्तीचे प्रयोग, बियाणे मळा तयार करणे, ऊस उत्पादन वाढीसाठीच्या विकास योजना, बँक कर्ज पुरवठा, शेतकरी संस्था स्थापन करून प्रत्यक्षात काम करण्याची पद्धत आदी विविध बाबींवर चर्चा झाली. शंकांचं निरसन करण्यात आलं. आगामी काळात दोन्ही कारखान्याच्या वतीनं विचारांची देवाणघेवाण करून क्षारपड जमीन सुधारणा योजनेला गती देण्याचं ठरवण्यात आलं. कारखान्याच्या वतीनं ऊस उत्पादकांसाठी प्रकाशित केलेल्या शाश्वत ऊस ऊस शेतीचा दत्त पॅटर्न ही पुस्तिकाही सर्वांना देण्यात आली. कॉन्ट्रॅक्टर कीर्तिवर्धन मर्जे व सुदर्शन तकडे यांनी प्रत्यक्षात काम कसं केलं जातं याची माहिती सांगितली. श्री दत्त कारखान्याच्या वतीनं शिरोळ आणि परिसरातील तेवीस गावांमध्ये क्षारपड जमीन सुधारणा योजनेचं काम झालंय. शिरोळ व घालवाड या ठिकाणी सुरू असलेल्या या प्रकल्पाचं काम सर्वांनी प्रत्यक्षात जाऊन पाहिलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बरोबर संवादही साधला. यावेळी संचालक दरगू गावडे, इंद्रजित पाटील, माती परीक्षण अधिकारी ए एस पाटील, बाबासाहेब पाटील, रमेश पाटील, गजानन चौगुले, लियाकत सय्यद, संजय चव्हाण, अशोक माने यांच्यासह राजारामबापू पाटील कारखान्याचे व्हाईस चेअरमन विजय पाटील, देवराज पाटील, प्रदीप कुमार पाटील, कार्तिक पाटील, विठ्ठल पाटील, प्रताप पाटील, बबन थोटे, अमरसिंह साळुंखे, हनुमंत माळी, वैभव साळुंखे, मनोहर सन्मुख, शैलेश पाटील, दीपक पाटील, सतीश मोरे, राजकुमार कांबळे, आप्पा सोहाके, दिलीप देसाई, अतुल पाटील, जगन्नाथ पाटील, सुजयकुमार पाटील, विश्वजित थोरात आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.